माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक साहेब यांच्या आदेशान्वये नाशिक शहरात अवैध धंदे करणारे, अंमली पदार्थ बाळगणारे व विक्री करणारे तसेच अवैध शस्त्रे बाळगणारे इसमांचा शोध घेऊन कारवाई करण्याचे आदेश दिलेले आहेत. दिनांक बावीस मार्च दोन हजार चोवीस रोजी साडेसहा वाजेच्या सुमारास पो अ तेवीस एकोणनव्वद भगवान जाधव व पोलीस नाईक नऊशे अकरा दत्ता चकोर यांना बातमी मिळाली की इसम नामे योगेश प्रल्हाद आहेर हा आशीर्वाद बिल्डिंगच्या जवळ येणार आहे, त्याच्याकडे देशी बनावटीचे पिस्टल आहे. अशी बातमी मिळाल्याने बातमीची खात्री करून कार्यवाही करण्याकामी पोलीस उपनिरीक्षक मुक्तेश्वर लाड, पोलीस उपनिरीक्षक दिलीप सगळे, पोलीस नाईक नऊशे अकरा चकोर, पोलीस नाईक चारशे सत्त्याण्णव रिपीट पोलीस नाईक चारशे सत्तावीस सोनवणे, पोलीस अंमलदार पंचवीस शून्य नऊ निकम, पोलीस अंमलदार तेवीस एकोणनव्वद जाधव असे रवाना होऊन पळसे नाशिक रोड येथील आशीर्वाद बिल्डिंगच्या आजूबाजूस नमूद अधिकारी व अंमलदार यांनी सापळा रचून थांबले असता नऊ वाजून तीस मिनिटाच्या सुमारास मिळालेल्या बातमीप्रमाणे एक इसम पायी चालत येताना दिसला. तेव्हा त्यास पथकाने चारही बाजूंनी घेरून त्यास ताब्यात घेतले. त्यास त्याचे नाव विचारले असता त्याने योगेश प्रल्हाद आहेर वय एकोणचाळीस वर्ष, राहणार मगरमाळा, रेल्वे ट्रॅक्शन गेटजवळ, एकलहरा रोड, नाशिक रोड, नाशिक असे सांगितले. बातमीप्रमाणे अंगझडती घेतली असता अंगझडतीत त्रेचाळीस हजार रुपये किमतीचे देशी बनावटीचे पिस्टल, तीन जिवंत काडतुसे मिळून आले. त्यास ताब्यात घेऊन पुढील कार्यवाही कामी नाशिक रोड पोलीस ठाणे येथे घेऊन जाऊन सरकारतर्फे पोलीस अंमलदार तेवीस एकोणनव्वद भगवान एकनाथ जाधव, नेमणूक विशेष पथक नाशिक शहर यांनी शस्त्र अधिनियम कलम तीन पंचवीस सह महाराष्ट्र पोलीस कायदा एकशे पस्तीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदरची कामगिरी माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक साहेब, माननीय पोलीस उपायुक्त गुन्हे श्री प्रशांत बच्चाव, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे डॉक्टर सीताराम कोल्हे यांच्या सूचना व मार्गदर्शनाप्रमाणे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जयराम पायगुडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत नागरे, पोलीस उपनिरीक्षक लाड, श्रेणी पोलीस उपनिरीक्षक दिलीप सगळे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक Ranjan Bendade, police head constable Kishor Rokade, Ganesh Bhamre Dambale, Yogesh Chavan, Bhushan Sonawane, Ravindra Dighe, Datta Chakor, Aniruddha Yewale, Bala Nandre, Chandrakant Bagade, Charudatta Nikam, Vitthal Chavan सर्व नेमणूक विशेष पथक गुन्हे शाखा नाशिक शहर या पथकाने कामगिरी केलेली आहे.